नवापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यात येते की गुढी पाडव्याच्या मुहूर्तावर दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नवापूर येथे जाहीर लिलावाने कांदा शेतमाल खरेदी विक्री व्यवहार सुरू करण्यात येत आहे. सर्व शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीकरिता बाजार समिती नवापूर येथे कांदा विक्रीस आणावा. स्थळ मुख्य आवार नवापूर, दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. लिलाव सुरू होण्याची वेळ सकाळी नऊ वाजता ते सकाळी अकरा वाजेपर्यंत. प्रथम येणाऱ्या वाहनांचा पहिला लिलाव करण्यात येईल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी कांदा जाहीर लिलावात शेतमाल खरेदी विक्रीमध्ये सहभाग घेऊन घ्यावा. कुठल्याही अनोळखी व्यापाऱ्यास बाजार समिती आवाराबाहेर कांदा विक्री करू नये. तसेच जास्तीत जास्त भाव मिळण्याकरिता शेतकरी बांधवांनी कांदा निवडून आणावा, असे आपणास आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सचिव अमोल पिंपळे यांनी केले.
नवापूर परिसर आणि नंदुरबार, पिंपळनेर सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की नवापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येत्या तीस तारखेला गुढीपाडव्याला ओपन मार्केट हे ओपन करता आहे. तीस तारखेपासून कांदा मार्केट ओपन होणार आहे. तरी आपण शेतकऱ्या बांधवांना माझं नम्र विनंती आहे की खोटे व्यापाऱ्यांना कांदा देऊ नये. मार्केट आवारामध्ये घेऊन या, चांगल्या क्वा क्वालिटीचे कांदे निवडून आणा, तर आपल्याला चांगला भाव मिळणार आहे. हे असं आपण नवापूर तालुक्यामध्ये सोय केली आहे शेतकऱ्यांसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.